स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी गोरज मुहूर्तावर आयोजित केला आहे. विवाहस्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर. तरी विवाह इच्छुक परिवाराने आपली नावे पंधरा नोव्हेंबरच्या आत नोंदवावी. सामुदायिक विवाहामध्ये संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा उपलब्ध आहेत. वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाह करता सफारी व हळदी पोशाख दिला जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसार उपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही पक्षाकडील प्रत्येकी शंभर पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिले जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकाकडून काढली जाईल. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवाराने आमदार देवेंद्र राजेश कोठे यांच्या संपर्क कार्यालयात संपर्क साधावा. माजी महापौर स्वर्गीय महेश कोठे यांच्या गटाचा प्रथमेश कोठे यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्यासह स्थायी समितीचे माजी सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेविका कुमुद अंकाराम, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, माजी नगरसेवक शशिकांत कैंची, माजी नगरसेविका मीरा गुर्रम, जोशी समाज शहर अध्यक्ष युवराज सरवदे, राष्ट्रवादी काँग्रेस युवकचे अध्यक्ष अक्षय वाक्षे, राष्ट्रवादी युवक शहर उत्तर सरचिटणीस तुषार पवार, परिवहन समितीचे माजी सदस्य परशुराम भिसे, संतोष सोमा, वासू येलदंटी, दिनेश गुर्रम, आकाश भोसले आदींचा भाजपमध्ये प्रवेश झाला आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.